sindhudurg जिल्ह्यासह इतर जिल्ह्यातील ताज्या घडामोडी पाहण्यासाठी sindhudurg चोवीस तासला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा. sindhudurg चोवीस तास सदैव तुमच्या सोबत. पुढील बातमी पाहणार आहोत विस्ताराने.
निनादणाऱ्या चौघड्यांचा आवाज भेदत तोफेचा आवाज झाला. गावकऱ्यांना गाव सोडण्याचा इशारा झाला. बारा पाच मानकऱ्यांनी मंदिराचे प्रवेशद्वार, पहिला दिंडी दरवाजा आतून बंद केला. मंदिराच्या पुढील दरवाजालाही कुलूप ठोकले. नौबत दणाणत होती आणि आचरे ग्रामस्थ आपली घरेदारे बंद करून गुरेढोरे, कोंबडी कुत्र्यांसह आपल्या नियोजित स्थळी वेशीबाहेर जाण्यासाठी धावू लागली होती. गुरेढोरेही जणू गावपळणीच्या ओढीने मालकासोबत वेशीबाहेर जाण्यासाठी हुंदडत निघाली होती. काहींनी होडीचा तर काहींनी गाड्यांमध्ये सामान भरत वेशीबाहेर जाण्याची वाट धरली होती. अवघ्या काही क्षणातच संपूर्ण आचरा गाव निर्मनुष्य झाले आणि गावात उरली फक्त शांतता.
हा घे घे घेत ना.
आचरे गावचे ग्रामदैवत श्रीदेव रामेश्वरावर सर्व घरादाराची जबाबदारी सोपवत ग्रामस्थांनी वेशीबाहेर रानावनात आपले संसार थाटले आहेत. आता तीन दिवस आणि तीन रात्री केवळ गजबजाट असणार आहे तो वेशीबाहेर उभारलेल्या झोपड्यांमध्ये. मोबाईल युगात हरवलेले संवाद आता पुन्हा जुळणार आहेत. रविवारी दुपारपासून आचरा गावपळणीला सुरुवात झाली असून चौथ्या दिवशी म्हणजेच बुधवारी रामेश्वराचा कौलप्रसाद घेऊन गाव भरणार आहे. कौल न झाल्यास एक दिवस वाढू शकतो असे ग्रामस्थांकडून सांगितले जात आहे. शहरीकरणाचा साज असलेला आणि सुमारे आठ हजाराच्या आसपास लोकवस्ती असलेले बारा वाड्या आणि आठ महसुली गाव असलेले आचरा गाव रविवारी दुपारनंतर सुरू झालेल्या गावपळणीसाठी वेशीबाहेर विसावले आहे.
दुसरी गोष्ट त्याच्यात सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे त्याच्यात एक सामाजिक सलोखा निर्माण करण्याचा, जे विविध पातींवर लोक राहतात, जात पात किंवा धर्म वगैरे या ज्या गोष्टी आहेत, या सर्व गोष्टीची एक समानता कुठेतरी ह्या हे व्हावी, एकमेकात सलोखा निर्माण व्हावा आणि त्या दृष्टीने हा कार्यक्रम आयोजित केलेला आहे. त्यात प्रामुख्याने सगळं जी काही लोक आहेत ते आपली गुरा वासरांसह, छोट्या मोठ्या मुलाबाळांसह, व वडीलधाऱ्या मंडळींसह, सर्वांसह जे काय असेल ते घेऊन सीमेवर जातात, सीमेच्या पलीकडे राहतात. थोडक्यात हा गाव निर्मनुष्य करतात. निर्मनुष्य गाव केल्याने त्याचे जे काही चांगले परिणाम आहेत त्या परि त्या परिणामांना लक्षात घेऊन हे गावपळण आयोजित करण्यात आलेली आहे. नो डाऊट की अगोदरपासून ज्या काही परंपरा आहेत त्यांना थोडंसं धार्मिक रूप असतंच आणि त्या धार्मिक रूप एवढ्यासाठीच असतं की जे सर्वसामान्याने मान्य व्हावं, सर्वसामान्यांपर्यंत ते पोचावं. तसं असतं एक धार्मिक त्याला हे दिलं की थोडंसं त्याची अंमलबजावणी चांगल्या प्रकारे होते. प्रत्येक गोष्ट काय आपण कायद्याच्या कसोट्या मांडून किंवा विज्ञानाचं हे दाखवून ते होत नाही, परंतु जर का त्याला थोडीशी धार्मिक हे दिली आपण सहज त्यासाठी आपल्याला लॉकडाऊन सारखे प्रयोग हाताळावे लागले. तर ही तर आपण लॉकडाऊन आणि लॉकडाऊन केल्याने सार्वजनिक आपलं हे संसर्गजन्य रोग हे होतात, कंट्रोलमध्ये येतात, अशी एक धारणा या लॉकडाऊनमुळे लोकांच्या मनात निर्माण झाली. परंतु आचऱ्याचं भाग्य असं आहे की आचऱ्याची आमची परंपरा अशी आहे की आचरा कित्येक शेकडो वर्षापूर्वीपासून आम्ही लॉकडाऊन फक्त हा शब्दप्रयोग आम्ही वापरत नाही, आम्ही गावपळण हा शब्द वापरतोय. त्यामागे लॉकडाऊन हाच उद्देश आहे.
ए काय म्हणतात?
तर ग्रामस्थ हयसर त्यांच्या निवासस्थानी येताना दिसतील आपल्या परिसरात.
आचरावासी आम्ही ज्या क्षणाची आतुरतेने वाट पाहत होतो तो क्षण आज आला. आमची गावपळण आज सुरू झाली. तोफ दणाणली आहे, चौघडा वाजत होता आणि बारा पाच मानकरी एकत्र येत मंदिराचा पहिला दरवाजा बंद केला आणि त्यानंतर तोफेचा आवाज झाला आणि संपूर्ण गाव आम्ही आम्ही सगळे म्हणजे गुराढोरांसह आम्ही पळू लागलो. आज आम्ही तीन दिवस तीन रात्रीसाठी आता वेशीबाहेर येत आहोत आणि एक मजा असते निसर्गाच्या सानिध्यात हा क्षण आम्हाला व्यतीत करता येणार आहे. मानव हल्ली निसर्गापासून दूर होत चालला आहे, सिमेंटच्या जंगलात राहायला लागला, पण आचऱ्याच्या गावपळणीमुळे आम्हाला निसर्गाच्या सानिध्यात राहण्यासाठी चांगली संधी मिळत आहे. पूर्वजांनी जी रूढी परंपरा आचऱ्यात सुरू केली त्या गावपळणीमुळे आम्ही सर्व लोक एकत्र येतो.
मजा करतो. सर्व खाणं पिणं सगळं एकत्र असतं. आमचे त तुटलेले संवाद म्हणजे घरात असूनही आम्ही एकमेकाशी मोबाईल किंवा टी व्हीमुळे एकमेकांपासून बोलायला आम्हाला वेळ मिळत नव्हता. तो आता वेळ इकडे भरपूर मिळणार आहे. आम्ही गप्पा गोष्टी, भजनं, फुगड्या अशा अनेक गोष्टी म्हणजे फनी गेम सगळे तिथे मजा. तीन दिवस म्हणजे विना टेन्शन, क कसलीही काळजी नाही की उद्या काय करायचं, कुठे कामाला जायचं, कसं, कोणतंही टेन्शन नाही. सगळं एन्जॉय करायचं आहे आणि हा क्षण आज आम्ही अनुभवतो आहे.
निसर्गरम्य समुद्रकिनारे, वळणावळणाचे रस्ते आणि टुमदार मंदिरे पाहण्यासाठी पर्यटकांची पसंती नेहमी कोकणाला असते. निसर्गाच्या समृद्धीबरोबरच फिरताना कोकणात मनमुराद निसर्गाचा आनंद लुटण्यासाठी आला तर मग कशाला करताय राहण्याची चिंता? देवगड येथील Swami residency A C non A C rooms तुमच्या बजेटमध्ये उपलब्ध. संपर्क एक्क्याण्णव पंच्याहत्तर अकरा शून्य दोन शून्य दोन, चौऱ्याण्णव एकवीस चौदा चोपन्न चोवीस, शहाऐंशी शून्य शून्य त्र्याहत्तर शून्य सात शून्य शून्य. मग कसला विचार करताय? येताय ना देवगड येथील स्वामी रेसिडेन्सीला भेट द्यायला. sindhudurg जिल्ह्यासह इतर जिल्ह्यातील ताज्या घडामोडी पाहण्यासाठी sindhudurg चोवीस तासला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा. sindhudurg चोवीस तास सदैव तुमच्यासोबत.